तळपता सूर्य सन्माननीय कैलासवासी मधुकर पिचड साहेब बरोबर एक वर्षापूर्वी आपल्यातून गेले. त्यांना आज वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आदरांजली वाहण्यासाठी खरं तर राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, सर्वच कार्यकर्ते उपस्थित बंधू भगिनी, खरं तर साहेबांचं कार्य आपण चित्रफितीच्या माध्यमातून बघितलं. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी ते कार्य सांगितलेलं आहे, त्यामुळं मी ते कार्य पुन्हा सांगणार नाही. परंतु आपल्या आदिवासी समाजातील, विशेषतः महादेव कोळी समाजातील पहिले IAS doctor Govind Gare साहेब हेही पुण्यात शिकले आणि साहेब पण पुण्यात शिकले आणि त्यामुळं त्यांची जवळीक हे असल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी आमच्या जुन्नर पंचायत समितीचा सदस्य म्हणून 1992 साली निवडून आलो. तेव्हापासून तर आज साहेब असेपर्यंत आम्हाला जे काही मार्गदर्शन लाभलं त्यामध्ये विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या चळवळी किंवा कार्यक्रम व्हायचे त्या त्यावेळेला या ठिकाणी आमचे देशमुख साहेब आहेत, त्यांचे पी असायचे, सर्व मंडळी आम्हाला पुण्यामध्ये साहेब येत आहेत, आपण या ठिकाणी थांबा म्हणून सांगायचे. आणि मग साहेबांचे विचार, साहेबांच्या ध्येयधोरणाप्रमाणे आम्हाला सर्व मंडळी या ठिकाणी भवारी सर बसले आहेत. गारी साहेबांच्या अंत्यविधीच्या वेळेला साहेबांनी सुद्धा फार मोठं योगदान दिलं. आणि खऱ्या अर्थानं मला सांगायचं आहे की केवळ तुमचा अकोले तालुका नाही किंवा नगर जिल्हा नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये साहेबांनी जे योगदान दिलं ते खरं तर वाखणण्यासारखं आहे की आमच्या आदिवासी मुलांसाठी जेव्हा जेव्हा आम्ही गेलो, साहेबांनी आज आमच्या जुन्नरमध्ये 250 मुलींचं 250 मुलांचं वसतिगृह उभं केलेलं आहे. आज आमची आदिवासी समाज प्रबोधनी शिवनेरीच्या पायथ्याला ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्याच्या पायथ्याला तिथे कोणी तुम्ही आला तर आदिवासी समाज प्रबोधनीचे आमचे तळपे साहेब त्या ठिकाणी व्यवस्थापन पाहतात. कोणी या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था केली जाईल. अशा पद्धतीनं साहेबांनी आम्हाला इतकंच नाही तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जो आदिवासी भागात उत्पादित होणारा हिरडा, तो हिरडा कारखाना संशोधन करून त्याचा कारखाना उभा करण्यापर्यंत साहेबांनी फार मोठं योगदान दिलं आणि असा महान व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेलेला आहे. खरं तर याला अभिवादन करण्यासाठी आमच्याबरोबर आलेले आमचे माजी आमदार कृष्णा मुंडे साहेबांचे चिरंजीव विक्रमभाऊ मुंडे असतील, आमचे महिला बालकल्याण अधिकारी तळपे साहेब असतील, आमचे विस्तार अधिकारी लांडे साहेब असतील, बोराडे साहेब असतील, असे बरेचसे मान्यवर या निमित्ताने आहेत ज्यांना पुणे जिल्ह्याचं अध्यक्षपद जिल्हा परिषद दिलं ते देवराम लांडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि अशा महान कर्तृत्ववान माणसाला अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहेत. मी खऱ्या अर्थानं या व्यक्तिमत्वाला साहेबांनी जे आम्हाला विचार दिले ते नक्कीच पुढे घेऊन जावं अशा व्यक्तिमत्वाच्या प्रती मी नतमस्तक होतो आणि आदरांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी.